Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर कुंभार गल्ली येथील दुहेरी हत्याकांडातील 2 आरोपींना अटक, 9 दिवसाची पोलीस कोठडी. यातील 2 आरोपी विशाल व अथर्व. पंढरपूरमध्ये भयानक व क्रूरपणे दुहेरी हत्याकांड कुंभार गल्लीजवळ शिंदे नाईक वसाहतीमध्ये राहणारा लखन जगताप व आई सुरेखा जगताप यांच्या मुलाचा व आईचा दोघांचाही मी खून करण्यात आला होता. गेल्या 15 जुलै 2025 रोजी म्हणजेच 8 महिन्यांपूर्वी रात्री 9:30-10च्या दरम्यान राहत्या घरामध्ये आरोपी येऊन धारदार शस्त्राने दोघांचाही खून करून पसार झाले होते. तेथील रहिवाशांना व नागरिकांना नेमका कशावरून हा दुहेरी हत्याकांड खून झाला हे कोणालाही कळले नाही. परंतु भयानक असा मुलाचा आणि आईचा खून करण्यात आल्याने पंढरपूर तालुक्यांमध्ये त्यावेळी चर्चेला उधाण आले होते आणि तालुक्यात एकच खळबळ माजली होती. गेली 8 महिन्यांपासून पंढरपूर पोलीस हे त्या खुनाचा तपास करण्यामध्ये व्यस्त होते. परंतु अखेर या लखन जगताप व त्याच्या आई सुरेखा जगताप या दुहेरी हत्याकांडातील आरोपींना पंढरपूर शहर पोलिसांनी अटक करण्यात यश आले आहे. आज यातील दोन्ही आरोपींना पंढरपूर पोलिसांनी कोर्टापुढे नेले असता सदर कोर्टाने दोन्ही आरोपींना 9 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असल्याचे समजते. यापुढे पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे संबंधित पोलीस हे दुहेरी हत्याकांड का केला याची उकल जनतेसमोर लवकरच करणार असल्याचे समजते. सदर दुहेरी हत्याकांडासंदर्भात आमच्या साई सम्राट मराठी न्यूजच्या माध्यमातून आम्ही नेहमी आरोपी शोधण्यासाठी शहर पोलीस यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. सदर दुहेरी हत्याकांडातील मर्डर झालेल्या लखन जगताप व त्याच्या आई सुरेखा जगताप यांची खुनाची घटना घडल्यानंतर मयत लखन जगताप व सुरेखा जगताप यांच्या राहत असलेल्या ठिकाणी 4 ते 5 दिवसांनी स्वतः जाऊन वडील, भाऊ व बहीण यांना भेटून माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता. सदर हत्याकांडाबाबत माहिती घेऊन आम्ही आमच्या साई सम्राट न्यूजच्या माध्यमातून तमाम तालुक्यातील जनतेच्या समोर न्यूजच्या माध्यमातून समोर आणले होते. याच हत्याकांडाबाबत पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक घोडके यांच्याशी संपर्क साधून अधूनमधून वारंवार माहिती घेण्याचा प्रयत्न करत होतो. नेमका दुहेरी हत्याकांड का करण्यात आला व याचे नक्की आरोपी कोण, याचा तपास सुगावा कधी लागणार या बाबतीतही आम्ही पंढरपूर शहर पोलिसांचा तपास शून्य असल्याच्या बातम्या ही प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या.
परंतु यामध्ये नक्कीच शहर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक घोडके यांनी सांगितले होते की एक ना एक दिवस या घटनेचा तपास होणार, थोडा वेळ लागेल, परंतु यातील आरोपी यांचा शोध सुरू आहे. नक्कीच आरोपींचा शोध लागल्यानंतर आपणास कळविले जाईल, असे पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक घोडके यांनी साई सम्राट मराठी न्यूज संपादक यांना माहिती दिली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.